नानाभाऊ पटोले हे जितेश अंतापूरकर यांच्यावर लवकरच कारवाई करतील, माजी आमदार बेटमोगरेकर. सविस्तर बातमी अशी की नांदेड येथे काँग्रेस कमिटी दक्षिण मतदारसंघातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची शासकीय विश्रामगृह येथे बैठक पार पडली असून या बैठकीला काँग्रेस कार्यकर्त्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी या बैठकीमध्ये विविध ठरावाला मंजुरी देण्यात आली असून 9 मतदारसंघापैकी एक मतदारसंघ हे मुस्लिम बांधवांसाठी सोडण्यात यावा हे ठराव देखील पास करण्यात आला. यावेळी माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांची प्रतिक्रिया घेतली असता विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जितेश अंतापूरकर यांनी पक्षाविरुद्ध मतदान केल्यानंतर आणि लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी काँग्रेस पक्षाच्या कुठल्याही सभांना व प्रचारामध्ये सहभागी न झाल्यामुळे नानाभाऊ पटोले यांच्याकडे अहवाल पाठवून त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी पक्षाचा जिल्हा अध्यक्ष या नात्याने आम्ही केली आहे. महाविकास आघाडीचा आणखी फॉर्म्युला ठरला नसून पक्षश्रेष्ठीचे आदेश देतील ते आम्हाला मान्य असून त्याप्रकारे आम्ही पक्षासाठी काम करणार आहोत, असे देखील हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर या प्रसंगी म्हणाले आहेत.
ठरला आहे का?
पक्षश्रेष्ठीकडून ज्या ज्या काही सूचना येतील त्या सूचनेचं पालन जिल्हा काँग्रेस कमिटीकडून केल्या जाईल. पक्षाच्या वरच्या पातळीवर सर्व फॉर्म्युले ठरवण्याचं काम चालू आहे आणि निश्चितपणानं सर्व ताकदीनिशी आघाडीचे उमेदवार आमचे उभे टाकतील आणि निवडून येतील यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेश टोपे काल नांदेड दौऱ्यावरती होते. त्यांनी राष्ट्रवादीला 4 जागा सोडण्याचा आग्रह धरला आहे. काय सांगाल याबद्दल?
आघाडीचे जागा वाटपाचा अधिकार आमचा नाही, तो श्रेष्ठींचा आहे. ते जे श्रेष्ठी निर्णय घेतील ते आम्हाला मान्य राहील.
हो.